हजार, 1000, 25, 50, 75, 1100 रुपये, 11.25, 11.30, 11.45, 12, 12.15, 12.30, 2.75, 13, 13.15, 13.30, 3.75, 1400 रुपये मांडा. 400 रुपये आर मार्क एकच का.
हा, दोन घ्या पुढं.
3.25, 3.5, 3.75, 400 रुपये मांडा. 500, 600, 700, भारी माल आहे.
11,
800, 900, 1000, 25, 50, 75, 12, 12.15, 12.30, 2.75, 13, 13.15, 13.15, 13.30, 11.75, 14, 14.15, 14.30, 11.75, 15, 15.15.
13, 14, 15,
माल भारी आहे.
16,
1600 रुपये, 1625, 1650,
सव्वा, साडे,
17,
17, 17.15, 17.30,
सव्वा, साडे,
18,
18.75, 18, 18.25, 18.30, 19.75,
सव्वा,
19.
1900 रुपये, 1900 रुपये म्हणा. 200, 250, 300, 325, 350, 375, 400, 425, 450, 500 रुपये म्हणा.
10 पाकिट.
आर मार्क. 550, 575, 600 रुपये म्हणा. 200, 250, 300, 325, 350, 375, 400 रुपये म्हणा. 100, 150, 200, 250, 300 रुपये एक मार्क. 200 अ भाई, 600, 600, 700, 800, 900, 1000, 25, 50, 75, 11, 11.15, 11.30, 11.75, 1200 रुपये, 1200 रुपये म्हणा.
चला माल आहे बरं का पुढं आता.
त्याला म्हणतेच माल एक नंबर.
11, साडे,
11, 11.15, 11.30, 11.75, 12, 12.15, 12.30, 2.75, 13, 13.15, 13.30, 3.75, 14, 14.15,
साडे, 13, साडे,
15,
14.5, 1500 रुपये, 15.25, 15.5,
सव्वा,
16,
5.75, 16, 16.15, 16.5,
सव्वा, साडे,
17 व्हायचे.
17.75, 1700 म्हणा साहेबला, साहेबाला म्हणा.
निंजा कंपनी केलं केलं.
कंपनी न करू.
हा.
900, 1000, 25, 50, 75, 11, 11.15, 11.30, 11.75, 12, 12.15, 12.30, 2.75, 1300 रुपये, 13.15, 13.30, 3.75, 1400 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये मान साहेबाला मान.
साडे, पावणे
सिंगल टी नाही,
एकच आहे ना, 20 वक्कल.
हा, मी आहे ना निंजा कंपनी स्पेशल मार्क एकोणीस.
एकच घे. 100, 150, 200, 250, 300 रुपये, 300 रुपये मान. आर मार्क.
2 3.
आणि 100, 150, 200 रुपये, 200 रुपये ना फुल्ली.